Welcome guys. Thank you like केल्याबद्दल.
ही बाजरी अशीच असते का?
हम्म. खडा बघ की त्याच्यात एखादा.
मी खडाच बघायला लागले पण बाजरी अशी
हम्म. चुकून एखादा जाईल त्याच्यासारखाच.
नाही बघितली.
ते बघ.
खडच बघते, दुसरं नाही. हा मग मग अशी बी असंच निघाला. कुठं आहे? हो का इथंच आहे. हो का?
तसंच असते. चाळणी ना, चाळ ना सरळ. तांदळाची चाळणी आहे ना, त्यांना चाळ.
नाही हो, तांदळाची चाळणी.
आई चाळत होती ती, त्यांना बघ ना चाळून. ते बारकं पडल ह्याच्यात.
त्यानं तर सगळंच येऊन बाहेर तांदूळ येत होत म्हणजे. बघ की असंच बघते कुठे एखादं.
हो, चाललंय ह्याच्यातच.
दीदी चालली. ही काय ह्यात पण आहे.
हम्म, बारीक बारीक आहे.
एक एक दोन दोन आहेत. ही बाजरी खायची असते वाटते.
थंडीत खाल्लेली चांगली असते.
नाही, आता काय आलंय?
संक्रांत.
भोगी का काय?
संक्रांतीला तुझ्या शिदोरी बरोबर ह्याच्यात चार पाच भाकरी असते त्या द्यायच्या. बायांना शिदोरी ही देत असते ते भाकरीचा तुकडा मोडून देते ते भाकरी. हम्म.
अगं दीदी घरी चालली, बाय कर दीदीला. दीदी बाय म्हणा.
Welcome friends.
दीदी बाय म्हणा.
दीदीचं लक्षच नाही, आवाज दे दीदी.
ए दीदी, तुम्हाला बाय करतोय हा.
<laughs> तिला ऐकलंच नाही, ती गप्पा मारते ती.
बर.
बाय. राहू दे, ती बघतच नाही.
बाय.
दुसरी येते बघ, ती गप्पा मारणार आहे.
दुसरी.
थांब, ते हाक मारते तुला. फक्त गहू तुला.
होय, किती बारक आहे तो.
हा, लय बारका आहे तुला.
दोन निघालं ते पांढरं.
मामा लयच गडबडीने गेलं बाई.
आ, काय मित्र बोलले बी नाही काय.
तू तर तेवढं तर बोलली, मी तर काहीच नाही. ती होती त्याच्यामुळे काय बोलायला बी आलं नाही. ते बरं बाई, मग गावात कवा जायचं म्हणून ताप.
आणि तुम्हाला यायची.